जैन बोर्डिंग हॉस्टेल प्रकरणी आज दुपारी 3 वाजता HND जैन बोर्डिंग इथं राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली भारतातील विविध जैन धर्मीय संघटनांच्या प्रतिनिधी यांची संयुक्तिक बैठक होणार आहे. विविध विषयांवर चर्चासत्र आयोजित देखील करण्यात आलंय. काल मुरलीधर मोहोळ यांनी जैन बोर्डिंगमध्ये जात जैन मुनींची भेट घेतली होती. जैन बोर्डिंगची जागा विकण्यास जैन समाजानं तीव्र विरोध दर्शवला. यावरून जोरदार राजकारण रंगलेलं आहे. राजू शेट्टी हे आज पुण्यामध्ये भारतातील विविध जैन धर्मीय संघटनांच्या प्रतिनिधींसोबत एक बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे मुरलीधर मोहोळ यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण रवींद्र धंगेकर यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलं आणि आज राजू शेट्टी हे देखील भारतभरातील जैन समाजातील प्रतिनिधींसोबत एक महत्त्वाची बैठक घेणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत आहेत. रेवती, काल धंगेकरांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि आता राजू शेट्टी हे देखील आक्रमक बनल्याचं दिसतंय.
नक्कीच सागर, ज्या दिवशी आंदोलन करण्यात आलं होतं मोठ्या प्रमाणात जैन समाजाकडनं, तेव्हा देखील राजू शेट्टी हे आलेले होते आणि त्यांनी हीच मागणी केली होती की व्यवहार रद्द झाला पाहिजे. तर काल जेव्हा मुरलीधर मोहोळ तिकडे भेटून आले त्यानंतर पुन्हा एकदा धंगेकरांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी पंतप्रधानांना पत्र देखील लिहिलं. तर त्यासोबतच आता आज दुपारी 3च्या सुमारास जैन बोर्डिंग येथे जाऊन राजू शेट्टींच्या अध्यक्षतेखाली अनेक जैन धर्मीय संघटनांचे प्रतिनिधी हे बैठक घेणार आहेत आणि त्यातील विविध विषयांवर चर्चा देखील होणार आहे. आणि याबाबत जे नेमका तोडगा काय निघाला पाहिजे त्याच्यावरती देखील चर्चा होणार आहे. सागर.
नक्कीच रेवती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.